हो इकडं. हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली. या बघा, मच्छी घेतली आम्ही. 1 किलो मच्छी घेतली. जिवंत होती, आता ती फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ती मेली आता. <laughs> हे बघा, एवढी मच्छी घेतली. आता मी करणार आहे साफ. हे बघा.
मी बी दिसत राहते. हा?
तू थोडी दिसते. हा, दिसते ना. हा, मग काय?
तू बी दिसत राहते. हो, तू बसेल शेर तो बघ.
मी बी दिसतो, तू पण दिसतो.
मग तो पण दिसत राहिला.
अरे वा.
मी बायका बायना नातूशे. मग मग
कोण आहे? बोल तू.
म्हण ना भाऊ.
सांग ना, तिकडे सांग, व्हिडिओ मध्ये सांग.
व्हिडिओ मध्ये सांग.
तिकडे बोलून, तिकडे बघून बोल ना.
तिकडं तिकडं मग फोटो नाही निघणार.
तिकडे बोल.
बोल तिकडं.
काय?
कसं बोलणार मग? कसं बोलणार? बायका बायना नातूशे, सुवर्ण पोरगाशे. सांग. जाय भाऊ.
तो फोटो नाही येणार मग त्याच्यात.
फोटो नाही येणार मग का? बोल. ये घासू राहिले दोन्ही बी.
नाही, थोडस इकडे स्टँड इकडे फिरव खालून थोडा फिरव अजून थोडं. बस. दिसलं का थोडं?
नुसतं हे लावायचं, कॅमेरा लावायचा, मग गाणं टाकायचं.
हा, याच्यात गाणं नाही टाकायचं.
मग?
याच्यात गाणं नसतं टाकायचं, लॉंगवाला राहतो.
भांडे पहा आमच्या.
दीदी असते, दीदी भारी शूट करते.
हा.
दीदी गेले ना, दीदी काय कर, शूट भारी करते ती व्हिडिओ.
हा.
तिला मस्त करतात ती. तवा ठेव, एक तवा इथं ठेव, मच्छी फ्राय करायची.
कुठं?
इथं ठेव तुला.
भाकरी करते मी.
कर ना मग पहिले ते.
गॅसवर करा ना, गॅसवर जाऊ द्या ना.
नको, गॅसवर नाही. ये दो ये एक यो तवा ठेव मच्छी फ्रायला.
त्यांना म्हणा ते लाकडं टाकू ना.
अन काय करायचं?
दापट. मग लाकडं नाहीत बाई.
काय करायचं आता?
मग लागतील ना पाण्याला त्याला.
आता का आता पोहोचले ते इथं कुठं? आधी सांगा, उद्या जाते ना, उद्या सांग.
बस झालं ना, आणा इकडे भाकरी करते.
दे ना आता परत, काय होणारच आहे ना.
नाही ग, ते भाकरी निघल्या पाहिजे ना.
मेसेज आलाय कोणाचा मेसेज?
येत राहते. आम्ही आलो पिंपराळ्यामध्ये. पिंपराळ्यामध्ये आता 2 दिवस थांबणार आहे आणि 1 तारखेला बड्डे आहे, त्याच्या बड्डेची पार्टी 1 तारखेला होणार.
हा.
आता मच्छी खाणार आहे आम्ही आज.
हागून हागून खाऊन हागून येणार.
तेच येईल मध्ये.
हां.
तेच येईल, लोक हसतील ना. तेच बोलणं येईल खेड्याचं.
ही आमची वहिनी काही बोलते, त्याच्याकडे लक्ष नका देऊ बरं का. लहानी लहानी भाऊजाई, तर कमेंट असं करू नका, कारण ती थोडी बडबडी आहे ना, ती काही पण बोलते. <laughs> हा, मग आता टाकूनच देते मी, थांब. मग आता एवढं मनावर नका घेऊ, त्यांना सांगितलं है ना. मग
तिकडं कोण राहतं सांगायला?
पब्लिक पाहता ना. तू नको हात लावू. आम्ही न्यू इयर पण इकडेच करणार आहे, 31st नवीन वर्षाचं. नवीन वर्ष पण आम्ही इकडंच साजरं करणार आहे. तर आम्ही 2-3 ठिकाणी केलं, एकदा कोपरगावला केलं, एकदा मुंबईमध्ये केलं आणि आता आईच्या घरी, भावाच्या घरी करणार आहे इथं 31st. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक बी करा आणि शेअर पण करा. आणि कुठून कुठून माझे व्हिडिओ बघते ते पण मला कमेंटमध्ये सांगा. काय तुला आवडतं का मच्छी? हां, आवडतं तुला मच्छी? हां, तू तर म्हणे मला नाही आवडत मच्छी.
याचे पोट कसे फाडायचे का अक्का?
चाकू नाही भेटला, चाकू नाही भेटला.
चाकूच नाही आणून दिला. चाकू आण ना.
चाकू कुठं ठेवलाय काय काय सापडेना ना.
दे दे ठेवला असं बाई कुठं.
ते डोळे कसे
आता ही परत का भिजन बाई?
त्याला आधीच भिजायला टाकायचं होतं ना.
आधीच टाकली असती भिजायला. हा, पाणी देऊ तुला? तेवढी बादली बाई झाली.
जाऊ दे. मच्छी जास्त.
ते खवले निघले ते ते टोचन काढ.
काय हे
पोट, हा पोट पोट टोचन. तर टोचन आहे ना, त्याच्यानं पोट फोड, त्याच्यातली घाण काढ.
कापावं लागेल डायरेक्ट, कापून काढावं लागेल. चाकू पाहिजे मला.
ते वहीस ना नको, तो इकडं ते घासायला.
लागेल आता मसाला.
मसाल्याला लागल पण वहीस लागल ना. बघ इकडं घासून दे.
काय?
वहीस लागल परत.
नको, पातेलं घास,
हं?
पातेलं घास.
कोणचं
हे घे. अरे पडलं का?
दे इकडं.
नेले इळा तरी दे मग.
इळा.
इळा इळा.
आता इळा द्याव.
मी हे घासल्यावर देते थांब.
हे बघा, एवढं मच्छी आहे.
गपची गपचूपच निघलं पाहिजे.
हे आपले गिरण्या डॅमची मच्छी बरं का हे सगळे.
हा, बर का, बर का.
हे हां भडका म्हणते इथं, भडका मच्छी म्हणत्या.
बर का नाही.
काय भडका ना, भडका ना, हा तोच भडका ना.
भडका.
हे बघा, ताजे एकदम जिवंत होते. ही मच्छी खायला लयच भारी लागते, म्हणून आम्ही आलो नाही तर कधी पण हेच मच्छी घेतो. आणि आता याचे वरचे खवले साफ केले, आता याला कट करणार मधून, मग फ्राय करणार आणि अद्रक घालून करणार. चला व्हिडिओ कंटिन्यू करा.